नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा ठोकळा या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती आणि तलाठी भरतीसाठी अतिशय उपयुक्त मागील ज्या काही परीक्षा झाल्यात बघा, तर त्यामधून निवडक असे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे फास्ट पद्धतीने आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. प्रश्न सर्व IMPS आहेत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाचे GKचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिला आहे, भारत सरकारच्या वतीने दिले जाणारे शांतता काळातील सर्वोच्च शौर्य पदक कोणते आहे? तर पर्याय क अशोक चक्र. अशोक चक्र हे बघा भारत सरकारच्या वतीने दिले जाणारे शांतता काळातील सर्वोच्च शौर्य पदक आहे. शौर्य, धाडसी कृत्य किंवा आत्मत्यागासाठी बघा हा पुरस्कार दिला जातो. जो काही अशोक चक्र पुरस्कार आहे तर तो शौर्य, धाडसी कृत्य किंवा आत्मत्यागासाठी दिला जाणारा हा पुरस्कार आहे. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्याला देशातील सर्वाधिक लांबीची किनारपट्टी ही लाभलेली आहे? तर देशातील गुजरात राज्याला बघा सर्वाधिक लांबीची किनारपट्टी ही लाभलेली आहे. किती? 2340 किलोमीटर लांबीची किनारपट्टी ही गुजरात राज्याला लाभली असून महाराष्ट्राला किती लाभलेली आहे? तर 720 किलोमीटर. किती? 720 किलोमीटर एवढी महाराष्ट्राला लाभलेली आहे. जर विचारलं केंद्रशासित प्रदेश, तर केंद्रशासित प्रदेशामध्ये अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाला बघा सर्वाधिक लांबीची किनारपट्टी ही लाभलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावर कोणते राज्य आहे? तमिळनाडू आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे आंध्र प्रदेश. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी कोणत्या जिल्ह्याला लाभलेली आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्याला लाभलेली आहे. सर्वात लक्षात ठेवायचं आहे, सर्वात जास्त महाराष्ट्रातील जिल्ह्याला. सर्वात कमी गोवा राज्याला लाभलेलं बघा, गोवा राज्याला. आणि केंद्रशासित प्रदेश विचारला तर पुद्दुचेरी. जगात सर्वात कमी किनारपट्टी कोणत्या देशाला लाभलेली आहे? कमेंट करून सांगायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ठिकाण महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय नाही? तर खालीलपैकी पर्याय ड कोल्हापूर हे पोलीस आयुक्तालय नाही. बाकी नाशिक, अमरावती, पिंपरी चिंचवड हे तिन्ही जे काही आहेत बघा, तर ते महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय आहेत. कोल्हापूर हे महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालय नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये किती पोलीस आयुक्तालय आहेत? 12 आहेत. 13वे कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे? तर नांदेड या ठिकाणी महाराष्ट्रातील 13वे पोलीस आयुक्तालय हे स्थापन करण्यात येत आहे. लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचन क्षेत्र असलेला जिल्हा आहे बघा पर्याय क अहिल्यानगर किंवा अहमदनगर. जुनं नाव आहे त्याचं अहमदनगर, सध्या त्याचं नाव बदलून काय करण्यात आलं आहे? तर अहिल्यानगर असं करण्यात आलेलं आहे. तर या अहिल्यानगरमध्ये बघा महाराष्ट्रात सर्वात जास्त सिंचन क्षेत्र आहेत. पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते नगर सातवाहनांची राजधानी होते? तर महाराष्ट्रातील पैठण हे शहर बघा, पैठण हे शहर तर ते सात वाहनांची राजधानी होते. सातवाहनांची राजधानी लक्षात ठेवायचं आहे. हे पैठण शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर गोदावरी. गोदावरी नदीच्या काठावर बघा हे पैठण शहर वसलेलं आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? तर INS Vikramaditya हे बघा विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे. नौदलामध्ये तर नौदल प्रमुख कोण आहेत? दिनेश कुमार त्रिपाठी नौदल प्रमुख आहेत. संजय वात्स्यायन हे नौदल उपप्रमुख आहेत. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. सातवा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय आहे बघा पर्याय ब जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी. कुठे? जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी. जागतिक व्यापार संघटनेची स्थापना केव्हा झाली होती? 1995 साली किंवा 1995 साली स्थापना झाली होती. सध्या अध्यक्ष कोण आहेत? महासंचालक कोण आहेत? तर एनगोजी ओकोंजी इवेला हे सध्या महासंचालक आहेत जागतिक व्यापार संघटनेचे. तसंच जागतिक आरोग्य संघटना याचं मुख्यालय देखील जिनेवा स्वित्झर्लंड याच ठिकाणी आहे. जिनेवा स्वित्झर्लंड, जागतिक व्यापार आरोग्य आणि जागतिक व्यापार दोघांचं मुख्यालय जिनेवा स्वित्झर्लंड याच ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वाधिक लोकसंख्या असणारे राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर सर्वाधिक लोकसंख्या असणारे राज्य खालीलपैकी विचारले तर पर्याय क महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक लोकसंख्या ही आहे. पहिला क्रमांक उत्तर प्रदेशचा येतो, परंतु विचारलेला आहे खालीलपैकी म्हणजे यांच्यापैकी सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे बघा यांच्यापैकी सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य आहे. <clears throat> पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील पहिला शिलालेख हा कोठे आढळला होता? तर मराठी भाषेतील पहिला शिलालेख हा पर्याय ब श्रवणे बेळगोळ कर्नाटक या ठिकाणी. कुठे? श्रवणे बेळगोळ कर्नाटक या ठिकाणी बघा मराठी भाषेतील पहिला शिलालेख हा आढळला होता. एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला सांगतो. तर जो काही अभिजात भाषेचा अहवाल जो सादर झाला होता बघा, अभिजात भाषेचा अहवाल, तर त्या अहवालानुसार नाणेघाट या ठिकाणी बघा मराठी भाषेतील पहिला शिलालेख हा आढळलेला आहे. जर पर्यायांमध्ये बघा श्रवणे बेळगोळ, नाणेघाट हे दोन ऑप्शन असतील तर आपल्याला नाणेघाट हे निवडायचं आहे. काय? नाणेघाट हे निवडायचं आहे, कारण अभिजात भाषेचा जो अहवाल आला बघा तर त्या अहवालानुसार नाणेघाट पुणे या ठिकाणी मराठी भाषेतील पहिला शिलालेख हा आढळला होता. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. जर नाणेघाट त्यामध्ये ऑप्शन नसेल तर कर्नाटक हे आपल्याला उत्तर द्यायचं आहे. दहावा प्रश्न आहे, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. लक्षात असू द्या, अहिल्यानगर.
अकोले या ठिकाणी. कुठे? अकोले. अहिल्यानगरमधील अकोले या ठिकाणी ते स्थित आहे. उंची आपण पाहिली तर 1646 मीटर एवढी त्याची उंची आहे. त्यानंतर जर फुटांमध्ये विचारली, फुटांमध्ये तर 5400 फूट एवढी त्याची उंची आहे. महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून त्याला ओळखलं जातं, महाराष्ट्राचे एव्हरेस्ट. भरपूर जणांना बघा कन्फ्युजन होतं, कळसुबाई हे शिखर नक्की कोणत्या जिल्ह्यात आहे, कारण ते बघा अहिल्यानगर आणि नाशिक, अहिल्यानगर आणि नाशिक या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे, परंतु नाशिकमध्ये नसून ते मूळ अहमदनगर किंवा अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे, अहिल्यानगर अहमदनगरचं नवं नाव. पुढचा प्रश्न आहे 11वा, एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र हे पर्याय ड महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? नाशिक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये ते स्थित आहे एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र. डॉट्स उपचार पद्धती कोणत्या रोगाच्या उपचाराशी संबंधित आहे? तर डॉट्स उपचार पद्धती या क्षयरोगाशी संबंधित आहेत. बघा, क्षयरोगाशी संबंधित आहेत, लक्षात ठेवायचं आहे क्षयरोग. त्यानंतर केमोथेरपी विचारली जाते, केमोथेरपी तर ती कर्करोगाशी संबंधित आहे. 13वा प्रश्न आहे, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी कोण असतात? तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती हे पर्याय क उपराष्ट्रपती असतात. कोण? उपराष्ट्रपती. सध्या राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण आहेत? CP Radhakrishnan. CP Radhakrishnan सध्या राज्यसभेचे पदसिद्ध सभापती आहेत. हे देखील लक्षात ठेवायचं आहे, कारण उपराष्ट्रपती हे पदसिद्ध सभापती असतात राज्यसभेचे, म्हणून CP Radhakrishnan हे सध्याचे भारताचे 15वे उपराष्ट्रपती आहेत आणि ते सध्या राज्यसभेचे पदसिद्ध सभापती आहेत. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. राज्यसभेचे पहिले पदसिद्ध सभापती कोण होते? तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे पहिले राज्यसभेचे पदसिद्ध सभापती होते. तेच पहिले उपराष्ट्रपती देखील सर्वपल्ली राधाकृष्णन हेच होते. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करत असतात? तर उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक हे बघा राष्ट्रपती करत असतात. कोण? राष्ट्रपती करत असतात. लक्षात ठेवायचं आहे, राष्ट्रपती हे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक हे करत असतात. आता यांना शपथ कोण देतात उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना? कमेंट करून सांगा शपथ. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा एकूण कार्यकाळ हा 65 वर्षांचा असतो. किती? 65 वर्षांचा. आणि राज्यातील जे काही उच्च न्यायालय असतात बघा, तर त्यांच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ हा 62 वर्षांचा असतो. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. IMP प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला जातो. भारताचे सध्याचे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? भूषण गवई आहेत. बघा, भूषण गवई कितवे आहेत? 52वे आहेत. 53वे कोण आहेत? कोण होणार आहे? तर सूर्यकांत शर्मा हे भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे जे काही मुख्य सरन्यायाधीश आहेत बघा, तर ते 53वे होणार आहेत, सूर्यकांत शर्मा. हे देखील लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा 15वा प्रश्न आहे, स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष कोण होते? तर स्वातंत्र्योत्तर भारतातील लोकसभेचे पहिले उपाध्यक्ष होते M. A. Iyengar. कोण? M. A. Iyengar हे उपाध्यक्ष होते. अध्यक्ष कोण होते? ग. वा. मावळणकर. लक्षात ठेवायचे, अध्यक्ष ग. वा. मावळणकर आणि उपाध्यक्ष होते M. A. Iyengar. कार्यकाळ जर आपण पाहिलं तर 1952 ते 1956 या काळामध्ये. 16वा प्रश्न आहे, जल्लीकट्टू हा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर जल्लीकट्टू हा महोत्सव तमिळनाडू राज्यामध्ये साजरा केला जातो. कोणत्या राज्यामध्ये? तमिळनाडू राज्यामध्ये. महाराष्ट्रात पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते बघा नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रात पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ हे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. सूर्यमाळ कडा हा कोणत्या जिल्ह्यातील पर्वत, सॉरी, सूर्यमाळ कडा हे कोणत्या जिल्ह्यातील सर्वात उंचीचे ठिकाण आहे? तर ते पालघर. पालघर या जिल्ह्यातील बघा सर्वात उंचीचं ठिकाण आहे सूर्यमाळ कडा. IMP आहे. गेल्या भरतीमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. तसेच वाढवण जे काही बंदर आहे बघा, वाढवण बंदर, तर हे वाढवण बंदर या पालघर जिल्ह्यामध्येच बघा विकसित केलं जात आहे, जे देशातील सर्वात मोठे बंदर असून या वाढवण बंदरमध्ये एक बघा समुद्रातील सर्वाधिक लांबीची संरक्षक भिंत ही उभारली जात आहे. 10.74 किलोमीटर लांबीची संरक्षक भिंत ही समुद्रातील उभारली जात आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पहिली आंतरराष्ट्रीय बाजारपेठ वाढवण या ठिकाणी बघा स्थापन करण्यात येणार आहे. 19वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? महाराष्ट्रातील विधानसभेची सदस्य संख्या तर ती आहे बघा पर्याय ड 288. विधानसभेची सदस्य संख्या विचारली आहे तर 288 आहे. लोकसभेची सदस्य संख्या 48. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद किती आहेत? 34 जिल्हा परिषद आहेत आणि विधान परिषदेची सदस्य संख्या आहे 78. सर्व IMP लक्षात ठेवायचं आहे. 20वा प्रश्न आहे, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत बघा शिवाजी सावंत. शिवाजी सावंत हे त्या कादंबरीचे लेखक आहेत. एक कादंबरी महत्त्वाची छावा कादंबरी, या छावा कादंबरीचे लेखक कोण आहेत कमेंट करून सांगायचं आहे. 21वा प्रश्न आहे, मराठी भाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर मराठी भाषा दिवस, मराठी भाषा गौरव दिवस तर पर्याय अ 27 फेब्रुवारीला साजरा केला जातो. त्याच्या दुसऱ्या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो 28 फेब्रुवारीला, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. मराठी अभिजात भाषा गौरव दिवस हा दरवर्षी आता 3 ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. कोणत्या दिवशी? 3 ऑक्टोबरला. मराठी राजभाषा दिवस हा 1 मेला साजरा केला जातो, कारण 3 ऑक्टोबरला बघा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता, त्यासाठी 3 ऑक्टोबर हा मराठी अभिजात भाषा गौरव दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. तोतलाडोह धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर तोतलाडोह धरण हे महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागपूर जिल्ह्यामध्ये.
रामटेक धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे रामटेक धरण. इटिया डोह, सॉरी, रामटेक धरण नाही, रामटेक या ठिकाणी आहे बघा हे तोतलाडोह धरण. गोंदियामध्ये कोणतं धरण आहे? इटिया डोह आहे. भंडारदरा धरण हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे आणि गोसीखुर्द धरण हे भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. कुठे? भंडारा जिल्ह्यामध्ये. पुन्हा एकदा सांगतो, भंडारामध्ये आहे गोसीखुर्द, भंडारदरा अहिल्यानगर आणि गोंदियामध्ये आहे इटियाडोह. तोतलाडोह नागपूर या ठिकाणी आहे, रामटेक या ठिकाणी. उल्कापातामुळे तयार झालेले लोणार सरोवर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उल्कापातामुळे तयार झालेले लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात आहे बघा, बुलढाणा. 24वा प्रश्न आहे, नथुला ही खिंड भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर नथुला ही खिंड भारतातील सिक्कीम राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यात? सिक्कीम राज्यात. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा कोणत्या वर्षी झाला होता? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा 6 जून 1674 साली किंवा 6 जून 1674 साली झाला होता. कोणत्या किल्ल्यावर झाला होता? रायगड किल्ल्यावर झाला होता. रायगड या किल्ल्यावर. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. कोणी केला होता? गागाभट्ट यांनी केला होता बघा, गागाभट्ट यांनी. जन्म केव्हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा? तर 19 फेब्रुवारी 1630 साली त्यांचा जन्म झाला होता. कोणत्या किल्ल्यावर? शिवनेरी किल्ल्यावर. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, शिवनेरी किल्ल्यावर. आणि मृत्यू 3 एप्रिल 1680 साली. 26वा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा आसूड हा प्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर शेतकऱ्यांचा आसूड हा प्रसिद्ध ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला आहे बघा, महात्मा ज्योतिबा फुले. तसेच महत्त्वाचे पुस्तक त्यांचे प्रसिद्ध बघा, शेतकऱ्यांचा आसूड, गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म असे जे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत बघा, जर जे दरवर्षी रिपीट होत असतात, तर हे यांनीच लिहिलेले आहेत बघा. मरणोत्तर कोणता ग्रंथ त्यांचा प्रसिद्ध झालेला आहे? मरणोत्तर तो कमेंट करून सांगायचा आहे. मुलींसाठी पहिली शाळा महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली होती सुरू 1873 साली. सत्यशोधक समाजाची स्थापना देखील यांनीच केली होती किंवा 1873मध्ये. 27वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? विधान परिषदेची सदस्य संख्या विचारली आहे तर मगाशी आपण पाहिली होती 78 आहे बघा, 78. नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर विष्णू वामन शिरवाडकर यांनी लिहिलेलं आहे नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक. त्यांना कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखलं जातं, कुसुमाग्रज. ययाती कादंबरी लक्षात ठेवायचं आहे, ययाती कादंबरी वि स खांडेकरची आहे, ज्यांना बघा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला होता आणि ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे पहिले मराठी साहित्यिक हे ठरले होते वि स खांडेकर. कोणत्या कादंबरीसाठी? ययाती. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मगाशी आपण पाहिलं 28 फेब्रुवारीला. याच्या एक दिवस अगोदर मराठी भाषा गौरव दिवस हा साजरा केला जातो, त्यानंतर 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस हा साजरा केला जातो. भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा अल निनो हा कोठे आहे?
तर तो आहे बघा पर्याय क प्रशांत महासागरामध्ये. कुठे? प्रशांत महासागरामध्ये अल निनो. खालीलपैकी कोणते संत गवळणी व भारुडासाठी प्रसिद्ध आहेत? तर खालीलपैकी संत एकनाथ हे बघा गवळणी आणि भारुडासाठी प्रसिद्ध आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील जायकवाडी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर महाराष्ट्रातील जायकवाडी धरण हे बघा पर्याय अ गोदावरी नदीवर बांधण्यात आलेले आहे. गोदावरी नदीवर. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या ठिकाणी आहे? पैठण या ठिकाणी आहे, पैठण. पुढचा आहे प्रश्न, पानिपतची तिसरी लढाई अहमदशाह अब्दाली व टिंबटिंब यांच्यात झाली होती. तर पानिपतची तिसरी लढाई ही अहमदशाह अब्दाली व पर्याय ड मराठे यांच्यामध्ये झालेली होती. मराठे यांच्यात झाली होती, ज्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला होता. मराठ्यांचा पराभव झाला होता, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तारीख काय होती? 14 जानेवारी 1761. 1761 साली पानिपतची तिसरी लढाई झाली होती अहमदशाह अब्दाली व मराठे यांच्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, 1857चे स्वातंत्र्य समर हे प्रसिद्ध पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? कोणी लिहिलं आहे? तर ते लिहिलेलं आहे विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेलं आहे 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक. कोठे लिहिलेलं आहे? तर लक्षात असू द्या, माझी जन्मठेप हे पुस्तक बघा अंदमान तुरुंगात असताना त्यांनी लिहिले होतं. माझी जन्मठेप हे जे काही पुस्तक आहे बघा, तर ते अंदमान तुरुंगात असताना त्यांनी लिहिलं होतं. दोन्ही पुस्तक IMP आहेत, 1857चे स्वातंत्र्य समर आणि माझी जन्मठेप हे पुस्तक. पुढचा 35वा प्रश्न आहे, 1905 साली लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? तर 1905 साली लंडन या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना ही श्यामजी कृष्ण वर्मा, पर्याय ड श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती. 36वा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे हा पर्याय क 2 जानेवारीला किंवा 2 जानेवारीला केला जातो. पोलीस स्मृती दिवस हा 21 ऑक्टोबरला साजरा केला जातो, पोलीस स्मृती दिवस. पुढचा प्रश्न आहे, अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम कोणत्या ठिकाणी आहे? तर अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. कोणते? नवी दिल्ली या ठिकाणी, ज्याचं जुनं नाव काय होतं? फिरोज शाह कोटला. फिरोज शाह कोटला असं पूर्वीचं नाव होतं, त्याचं बदलून नाव करण्यात आलेलं आहे अरुण जेटली क्रिकेट स्टेडियम, जे नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. चेपॉक स्टेडियम हे कोणत्या ठिकाणी आहे? तर चेन्नई या ठिकाणी आहे. चेपॉक किंवा MA. Chidambaram stadium हे देखील लक्षात ठेवायचं आहे. अहमदाबाद या ठिकाणी नरेंद्र मोदी स्टेडियम आहे, जे जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम आहे, अहमदाबाद या ठिकाणी आहे. हैदराबाद या ठिकाणी कोणाचं स्टेडियम आहे? कमेंट करून सांगायचं आहे. 1926मध्ये नौजवान भारत सभेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर 1926मध्ये नौजवान भारत सभेची स्थापना ही पर्याय ड भगतसिंह यांनी केली होती. कोणी? भगतसिंह यांनी. काळी क्रांती ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? तर ती पेट्रोलियमशी संबंधित आहे काळी क्रांती ही संकल्पना. पुढचा प्रश्न आहे 40वा, टिंबटिंब हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. तर पर्याय अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे बघा संविधान सभेचे अध्यक्ष होते. IMP प्रश्न आहे. सुरुवातीला डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे तात्पुरते अध्यक्ष होते. कोण? तर डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष होते. त्यानंतर कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून राजेंद्र प्रसाद यांची बघा नियुक्ती करण्यात आली होती. उपाध्यक्ष कोण होते? तर हरेंद्र कुमार मुखर्जी. हरेंद्र कुमार मुखर्जी हे उपाध्यक्ष होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 40 GKचे प्रश्न आपण येणाऱ्या पोलीस भरती आणि तलाठी भरतीसाठी कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला लाईक करायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या यशाचा ठोकळा या एज्युकेशनल चॅनलला बघा सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आज आपण तिसरा भाग अपलोड केलेला आहे. 2 दिवस आपण 2 अपलोड केले होते. पहिला परवा दिवशी, काल दुसरा केला होता आणि आज आपण तिसरा जो काय भाग आहे बघा तर तो अपलोड केलेला आहे. उद्या देखील आपण असेच इथून पुढे सर्व भाग आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत, ज्यामध्ये महत्त्वाचे प्रश्न आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक देखील करायचा आपल्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.